नमस्कार मित्रांनो, कृषीभूषणमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला नागमोडी पद्धतीने कांदे लागवड कशी केली जाते हे या व्हिडिओतून दाखवायचा प्रयत्न करतोय. या पद्धतीने कांदे लागवड केले असता शेतकरी मित्रांना पाणी देण्यासाठी जास्त कष्ट घ्यावे लागत नाही. आपण बारे पद्धतीने कांदे लागवड केली असता आपल्याला प्रत्येक बाऱ्याला पाणी हे बदलावे लागत असते. त्यामुळे जास्त कष्ट हे आपल्याला घ्यावे लागत असतात. आणि नागमोडी पद्धतीने कांदे लागवड केली असता आपण पाणी जे एका साईडपासून लावल्यावर ते लास्टपर्यंत जात असते. त्यामुळे आपल्याला पाणी परत परत बदलण्याची वेळ येत नाही. पावसाळ्यात नागमोडी पद्धतीचा वापर जास्त करावा कांदे लागवडीसाठी, कारण पावसाळ्यात पाऊस चालू असतो व बारे पद्धतीमध्ये पाऊस चालू असताना पाणी हे बाऱ्यांमध्ये थांबत असते. नागमोडी पद्धतीमध्ये पाणी हे थांबत नाही व त्यामुळे आपल्या कांद्याला बुरशी येत नाही व कांद्याची रोपं खराब होत नाही. या पद्धतीचा वापर केला असता आपल्याला पावसाळ्यात खूप फायदा होत असतो. मित्रांनो, तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी एलोरा कंपनीचे कांद्याचे रोप दाखवले होते, तेच रोप इथे मी लागवडीसाठी वापरतोय आता. अशा पद्धतीने कांदे लागवड केले असता शेतकऱ्याची कष्ट बरीचशी कमी होत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी नागमोडी पद्धतीचा वापर करावा कांदे लागवडीसाठी. मित्रांनो, कांदे लागवड कशी झालेली आहे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या कृषीभूषणवर घेऊन येणार आहे. धन्यवाद मित्रांनो.